राजकीय, सामाजिक, सहकार, शैक्षणिक, कृषी यासह विविध क्षेत्रात चौफेर वावर असलेले दिवंगत खासदार उत्तमरावजी ढिकले एक क्रीडाप्रेमी म्हणून ओळखले जात होते. अशा या सर्वमान्य व्यक्तिमत्वाच्या जयंतीचं औचित्य साधत स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे जिल्हा कॅरम अजिंक्यपद स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. तारवाला नगर येथील छत्रपती संभाजी महाराज क्रीडा संकुलात होणाऱ्या या स्पर्धेचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते शेखर ढिकले यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, महाराष्ट्र कॅरम असोसिएशनचे उपाध्यक्ष आनंद खरे, नाशिक कॅरम असोसिएशनचे अशोक कचरे उपस्थित होते. प्रारंभी प्रतिमा पूजन झाल्यानंतर पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशनचे सचिव दीपक निकम पाटील यांनी प्रास्ताविक केले.
क्रीडा क्षेत्राकरता दादांची तळमळ, यासाठी त्यांनी मी जेव्हाही गेलो क्रीडा क्षेत्राकरता भरभरून मदत केली. फक्त त्यांचं सांगणं एकच होतं, नाशिक जिल्ह्यामध्ये तुम्ही स्पर्धा आयोजित करत आहात, स्पर्धा आयोजन करताना मी तुम्हाला हवी ती मदत करतो, परंतु कोणताही खेळाडू त्याला कोणतीही कमतरता भासता कामा नये. खेळाडू जेवढे जास्तीत जास्त मैदानावर येतील तेवढा आपला देश सशक्त आणि निरोगी होईल. त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही अनेक स्पर्धा भरवल्या. त्यांच्या जाण्यानंतर राहुल भाऊंनी त्यांचा वारसा सांभाळला आणि राहुल भाऊ आमदार झाल्यानंतर सुद्धा आम्ही उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन असो, दुधारे स्पोर्ट्स फाउंडेशन असो, यांच्या माध्यमातून भाऊंच्या मागच्या पंचवार्षिकमध्ये जवळपास पन्नासहून अधिक जिल्हा स्पर्धा, वीसहून अधिक राज्य स्पर्धा आणि पाच पाच ते सात राष्ट्रीय स्पर्धांचं आयोजन केलं. याकरता आत्ताचे विद्यमान आमदार राहुलभाऊ ढिकले यांनी यथाशक्ती भरपूर मदत केली आणि क्रीडा क्षेत्राकरता भरघोस असं कार्य त्यांनी केलं.
यावेळी नवनिर्वाचित नगरसेवकांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आलं होतं. अशोक दुधारे यांनी नूतन नगरसेवकांचे स्वागत केले.
आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण स्वर्गीय उत्तमराव ढिकले यांच्या स्मरणार्थ या स्पर्धेचं आयोजन केलेले आहे आणि विविध स्पर्धा आयोजित करत असतो. दादाचा आणि माझा पूर फार पूर्वीपासून संबंध होता, कारण क्रीडा क्षेत्रात आम्ही होतो. दादा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष होते आणि त्यामार्फत कबड्डीच्या त्यांनी अनेक स्पर्धा घेतल्या, पण ते कबड्डीचे असताना सुद्धा त्यांनी इतर खेळाडूंना मदत केली. अशी एकमेव व्यक्ती होती की जे नगराध्यक्ष, महापौर, नग महापौर, एन डी सी बँकेचे चेअरमन, कारखाने चेअरमन, आमदार आणि खासदार अशी असलेली एकमेव व्यक्ती दादा. दादाचा माझा अतिशय स्पष्ट वक्ता होता आणि मदत करायला सतत तयार राहायचे. मी या ठिकाणी असलेले सर्व नगरसेवक या प्रभागात त्यांना एक विनंती करतो की तुम्ही आमच्या क्रीडा संघटनेच्या पाठीशी उभं राहा, तुमची आज गरज आहे. मागच्या वेळेला जे सर्व निवडून आले होते, तुम्हाला सर्वांना माझं पत्रही मिळालं असेल की महाराष्ट्रामध्ये एकमेव नगरपालिका आहे सांगली महानगरपालिका, की त्या कार्यक्षेत्रातील छत्रपती पुरस्कार असतील तर त्यांना थेट नियुक्ती दिली जाते, म्हणजे त्या खेळाडूंना, कारण आपल्या कार्यक्षेत्रातले खेळाडू बाहेर जाऊ नये.
फाउंडेशनच्या वतीनं नगरसेवक हेमंत शेट्टी, सागर लामखेडे, मोनिका हिरे आणि सरिता सोनवणे आणि ओझरचे नगरसेवक अशोकराव कदम यांचा सत्कार करण्यात आला. शेखर ढिकले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशनच्या निमित्ताने दुधारे सर व दीपक निकम हे दादांना दादांचा वारसा जपण्यासाठी दरवेळेस जे खेळाडू असतात त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षीच विविध स्पर्धा हे आयोजित करत असतात. आणि आज या स्पर्धा आयोजित केल्याबरोबरच आपल्या ज्या निवडणुका झाल्यात महापालिकेच्या, तर ह्या प्रभागातनं जे निवडून आलेले आपले नगरसेवक आहेत त्यांचा सत्कार पण त्यांनी याचंच प्रयोजन इथे ठेवलं होतं. आज तसं पाहिलं तर दादा एक उत्तम खेळाडू होते, कायमच ते खेळाडूंच्या मागे उभे राहिलेत आणि त्यांना जे स्पोर्ट्स फाउंडेशनच्या निमित्ताने स्पर्धा आयोजित करून जे आपण दुधारे सर आणि निकम हे जे करतायत तीच खरी म्हटलं तर त्यांचा वारसा जोपासल्यासारखं आहे. खरं आहे, खेळाडू असलेत की त्यांना प्रोत्साहन द्यायचं म्हटलं की राजाश्रय लागतो आणि राहुल भाऊ तर नेहमी तुमच्या मागे उभे असतात.
खेळाडूंसाठीची धडपड आहे, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर दुधारे सरांचं पण मी या ठिकाणी या दोघांचं पण मागील चार पाच वर्षापूर्वी मला एक योग आला होता, त्यावेळेस मी त्यांना थोडी मदत केली होती माझ्यातर्फे. आता यापुढे निश्चित दुधारे सरांनी सांगितलं त्या पद्धतीतच जे तुम्ही छत्रपती पुरस्काराचा जो विषय होता तो आम्ही निश्चित चारी नगरसेवक तो करण्याचा मानस आम्ही करू. आणि या कॅरम स्पर्धेसाठी जे खेळाडू आले त्यांना शुभेच्छा देतो, त्यांनी अशाच उत्तम उत्तम खेळत राहावं आणि पुढील कारकीर्द आपली गाजवावी. मला आणि आमच्या चारी नगरसेवकांना इथं आज बोलवून सत्कार केला त्याबद्दल मी स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशनचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
यानंतर कॅरम स्पर्धेचे पाहुण्यांच्या हस्ते उद्घाटन झाले. स्पर्धेत चौदा आणि एकोणावीस वर्षांखालील मुले आणि मुलांचा सहभाग होता.
And I am a teacher by profession. आणि मी पहिल्यांदा उत्तमरावजी ढिकले यांच्या ओपन म्हणजे कॅरम स्पर्धेमध्ये जे टुर्नामेंट यांनी आयोजित केली आहे, त्याच्यामध्ये मी फर्स्ट टाईम पार्टिसिपेट करते आणि मला अतिशय आनंद होतो आहे की यांनी हे जे टुर्नामेंट आहे हे सगळ्यांसाठी, म्हणजे वयोगट मर्यादित न ठेवता सगळ्यांसाठी त्यांनी हे स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि अशा स्पर्धा त्यांनी पुढे पण आयोजित करावी हेच माझं त्यांच्याशी नम्र आवेदन आहे आणि मला खूप चांगलं वाटते आणि होपफुली.
या प्रसंगी अविनाश वाघ, आनंद चकोर, ज्योती निकम, मनीषा काठे, स्पर्धा संयोजक भूषण भटाटे, सतीश पोरा, शैलेश रकिबे, उमेश सेनभक्त, भरत खत्री यांच्यासह फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.